मित्रांनो, मी गजानन बीडकर, संपादक, साप्ताहिक Mahima Khadicha. काल मी लेंडी नदी देगलूर येथे सकाळी एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओमध्ये पाणी दुथडी भरून वाहत आहे नदीचं पात्र असं सांगितलं होतं, पण काल रात्री अचानक फ्लो वाढला आणि आता सकाळी पाहतोय थोडासा कमी आहे, पण कालपेक्षा खूप जास्त आहे. रात्री फ्लो तुम्ही पाहू शकता, इकडे इथेपर्यंत आला होता. जसे इकडे पाण्याचं निशाण आहे, मार्क आहे, हे का हे मातीचे निशाण तुम्ही पाहू शकता, इथपर्यंत फ्लो आला होता. आता सकाळी पाणी ओसरून थोडंसं पुढे गेलेलं आहे. आता जरी पाण्याचा फ्लो थोडा कमी झाला असला तरी कालपेक्षा पाण्याच्या पातळीत वाढ आहे. कृपया घराच्या बाहेर निघू नका, अनावश्यक गावाला तिकडे इकडे जाणे टाळा. उदगीरचा रस्ता बंद आहे असे कळले आहे, नांदेडचा रस्ता पण बंद आहे, हैदराबाद बरेचसे रस्ते सध्या बंद आहेत. परिस्थिती गंभीर आहे आणि कृपया कोणी बाहेर फिरू नका. हे बा, कालच्या व्हिडिओमध्ये पलीकडल्या अर्ध्या शेतामध्ये पाणी घुसले होते, आज ते शेत क्रॉस करून पलीकडे दुसऱ्या शेतात पण पाणी घुसलेलं आहे असं दिसत आहे. कृपया काळजी घ्या, घरीच राहा, अनावश्यक बाहेर फिरणे टाळा.